शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक पुन्हा मोठी घोषणा, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गौण खनिज, गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गावनाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, माझी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघुसिंचन तलाव, एम I tank यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खनिज स्वामित्व न आकारता वापरण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधारे यातील गाळ माती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वापरली तसेच पारंपरिक कुंभार समाजाच्या व्यक्तीने त्यांच्या व्यवसायासाठी वापरली असल्यास त्यांना स्वामित्व घन व अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ माती काढून नेण्यास परवानगी देण्याबाबत या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर राज्यात महामार्ग एवढेच शेत पाणंद रस्ते महत्त्वाचे आहेत. अशा रस्त्यांमुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी यंत्रसामग्री पोहोचवण्यासाठी मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना नियोजन विभाग रोहियो यांच्या दिनांक अकरा अकरा दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यात राबवण्यात येत आहे. त्यासाठी तसेच घरकुलासाठी, विहिरीसाठी आवश्यक असणारे गौण खनिज याची आवश्यकता असून ते विनामूल्य स्वखर्चाने काढून नेण्यास परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे शासन निर्णय घेत आहे. आता शासन निर्णय नेमका काय आहे, शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की केंद्र राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, माझी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघु सिंचन तलाव, एम I tank यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरूम, मातीयुक्त रेती इत्यादी गौण खनिज खालील घटकांना उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर नियोजन विभाग रोहियो यांच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी राबवण्यात येत असलेल्या मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना विविध घरकुल योजनेचे लाभार्थी पाच ब्रास मर्यादापर्यंत.
शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे, संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामे तसेच घरकुल लाभार्थी शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्याकरता व शेतपाणंद रस्त्यासाठी सदर गौण खनिजाचा वापर करण्यात आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्वधन आकारण्यात येणार नाही. या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामामध्ये स्वामित्वधन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्वधन वसूल होत आहे याबाबत खातरजमा करावी. वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची या ठिकाणी रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी ही तहसीलदार यांची राहील. सदर योजनेकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.